eKYCला फक्त 34 दिवस बाकी आहेत. 2 कोटी 35 लाख महिलांनी सप्टेंबरचा हप्ता घेतलेला आहे. सरकारने 2 कोटी 35 लाख महिलांना सप्टेंबरचा हप्ता दिलेला आहे आणि आता 2 कोटी 35 लाख महिला ह्या 34 दिवसामध्ये eKYC कधी करणार आणि नवीन अपडेटेड वेबसाईट कधी येणार? सरकारच्या मनात आहे तरी काय? ज्या महिला ज्यांना पती नाही, वडील नाही, ज्या निराधार, विधवा, परित्यक्त्या आहेत, ज्यांना कोणीच नाही आहेत, अशा बहिणींसाठी सरकारने वेबसाईटमध्ये लवकरात लवकर पर्याय आणावे आणि लवकरात लवकर सरकारने वेबसाईटमध्ये बदल करावा. नवीन अपडेटेड वेबसाईट सरकारने लवकरात लवकर आणावी ही सरकारला विनंती. आपण सगळ्यांनी मला सपोर्ट करा, सगळेजण मला साथ द्या, भरभरून कमेंट करा आणि हे सगळा जो डेटा आहे तो सरकारपर्यंत गेला पाहिजे. हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. सगळ्यांनी सपोर्ट करा, सगळ्यांनी कमेंट करा.